नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2025 हंगामासाठी बियाणांची निवड केली का? का बियाणंही खरेदी केलं नसेल केलं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण यामध्ये मी तुम्हाला कोणते बॅगी लावणार आहेत ते देखील सांगणार आहेत आणि तुम्ही कोणत्याही लावा तेही सजेस्ट करणार आहेत. यामध्ये तुम्ही सर्वप्रथम बोलगार्ड US ॲग्रीसीड या कंपनीची 7067 व्हिडिओमध्ये दिसत आहे ती बॅग निवडा. त्यानंतर येत आहे तुलसी कबड्डीची, तुलसी कंपनीची कबड्डी ही बोलगार्ड सर्टिफाईड आहे. यामध्ये अनेक खराब म्हणजे फसवे बी विकत आहेत, त्यामध्ये या बॅगीवर लक्ष ठेवा आणि याच तुमच्याकडे आणलेल्या याच आहेत का ह्याही बघा. त्यानंतर येत आहेत नाथ सीडची संकेत ही बॅग, ही मागच्या वर्षी ब्लॅकमध्ये देखील विकली गेली होती. बघू शकता तुम्ही पिशव्यांचे फोटो ध्यान देऊन बघा, कारण याच बॅगी तुमच्या आणलेल्या आहेत याच आहेत का, किंवा ज्या आणणार आहात तर ह्याच आणा, कारण या 100% खात्रीशीर आणलेल्या आहेत. त्यानंतर येते सर्वात उत्तम बॅग जी कोरडवाहूमध्येही चालते आणि बागायतीमध्येही, त्यामध्ये येते राशी सीडची 659, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर कोरडवाहू जमिनीसाठी भुरमुट जमीन जी असते त्यासाठी येते धनदेव प्लस माहिको कंपनीची ही बॅग आहे. यामध्ये आता मी नंतर सर्वच बॅग बघा. आता तुम्ही हे फोटो लक्षात ठेवा आणि तुम्ही जेव्हा खरेदी करायला जाल तेव्हा याच बॅगी निवडा, कोणतेही फसवे बी घेऊ नका. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. असाच कैरी बनवायची असेल तर आमचे मार्गदर्शन फॉलो करा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.